Audio Jungle.
वच खाली बट, वच खाली.
जय आदिवासी. मी राकेश वाडी, बिरसा बिरसा आर्मी नवापूर तालुका अध्यक्ष. आज आमचा विषय असा आहे, सिव्हिल सर्जन मॅडम जे आहेत ते त्यांच्या मनमानी कारभाराबद्दल आम्ही इथे निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आहे. विषय आमचा असा आहे की त्यांनी 2024मध्ये जे कॉन्ट्रॅक्टी पदे आहेत त्यांनी मनमानी कारभार करून स्वतः जी समिती असती ती समिती स्थापन न करता त्याच्यात जिल्हाधिकारी आहे, नंतर जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी आहे, नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, ही समिती असूनसुद्धा त्यांनी ती समिती न घेता त्यांनी परस्पर जे कॉन्ट्रॅक्टी जे लोक आहेत त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांनी स्वतः पदे स्वतःचं मॅनपॉवर घेऊन स्वतःच पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आपला हा आदिवासी बहुल जिल्हा असून तरी तिथले आदिवासी डॉक्टर्स आहे, आदिवासी कर्मचारी त्यांना तिथं त्रास देता येते मुद्दाहून. तरी आम्ही हे जे निवेदन दिलं आहे त्यांना सक्तीचे एक तर रजेवर पाठवा किंवा त्यांचा निलंबित करावी ही आमची मागणी. नाही तर आदिवासी बिरसा आर्मी संघटना ही तीव्र आंदोलन जिल्हा कलेक्टर ऑफिसला करतील.